मध्ये आणलं कोर्ट इथल्या ज्या डॉक्टरनी तपासलं त्या डॉक्टरकडे ती डॉक्टर ज्यावेळेस तिथं आले त्यावेळेस तिथला स्टाफ आला. जर त्या स्टाफनं जर वेळी जर पाहिलं असतं तर आज माझी चुकी जात नव्हती. ह्यांच्या हलगर्जीपणानं झाला ना.
आपण कलेक्टर ऑफिसला जाऊ ना मग आता.
सिव्हिल सर्जन आहे आणि समजा मी काय म्हणतोय, तुम्ही तक्रार द्या, पण आपलं काही प्रेतची अवहेलना झाली नाही पाहिजे.
हां, हो,
माझं म्हणणं आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही, ठीक आहे, बरं बरोबर बरोबर आहे.
काय ते रितसर डॉक्टरनी बेपर्वाई केली असेल, निष्काळजीपणा केला असेल, त्याचे अधिकार सिव्हिल सर्जनला आहे.
हो
त्यांनी आपल्याला तुम्ही तक्रार द्यायची, कलेक्टर साहेब समिती पण नेमतात, त्याच्यात काही हे झालं, बेपर्वाई निष्पन्न झालं, कारण याचं कसं असतं, पोलिसांचं याला काही नॉलेज नाही.
हो, बर
बेपर्वाई निष्काळजीपणा झाला किंवा नाही ते त्यांचा अहवाल देतील, त्याच्यात आढळलं तर आपण आपल्याकडे येतात ते गुन्हा दाखल करण्यासाठी.
बर तर आम्ही आता एक का काम करतो, आम्ही इथून जातो कलेक्टर ऑफिसला, बरं का?
बोला. बर बर, करा करा करा, चालेल.
कलेक्टर निवेदन तयार केलं आम्ही संघटनेच्या वतीने, ते निवेदन आम्ही त्यांना तिथं देतो आणि त्यांना त्यांनी जर शब्द दिला आम्हाला की बाबा कारवाई करतो म्हणून, जोपर्यंत त्यांनी आम्हाला म्हणत नाहीत आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो, लेखी देत नाहीत, तोपर्यंत प्रेत उचललं जाणार नाही सर.
हम्म. हो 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 हो, बिलकुल बिलकुल. हम्म. बरोबर. हे बघा, अहवाल लगेच तयार नाही होत सरकारने साहेब.
आम्ही काय जाऊ दे आता, काय होतंय.
तुम्ही तुम्ही शब्द तुम्हाला दिला बस झालं. हा, तुम्ही भेटा ना, तुम्ही भेटा, निवेदन द्या आणि तुम्ही म्हणसाल.
हो हो,
काय प्रकार घडला नेमका?
शिंगोली माझ्या मतदारसंघामध्ये येत आहे आणि काल त्या गावामध्ये माझ्या समाजातील एका व्यक्तीनं आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्यानंतर ते जर प्रेत उतरून ते प्रेत तिथं सिव्हिलला आणलं.
त्याच्या पुढं प्रतिक्रिया तिथे दिली पाहिजे.
सिव्हिलला आणल्यानंतर नातेवाईक त्याची मावशी जी मयत झाली ती ते मावशीला सोबत आणलं. तर मावशीला का नाही खालचा जीव खाली वरचा जीव वरी व्हायला होता. तर ती म्हणती की माझ्यावर उपचार करा, ते मेलंय तर मरू द्या, आता मेलंय खरं आहे, त्याचं पी एम करा. पर ती त्यांना विनंती करते ह्यांच्यावर उपचार करा. मग त्यांचं काय पंधरा वीस मिनिट तर त्यांनी काय त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. नंतर त्यांचं का नाही ए सी जी वगैरे काढला. ए सी जी काढल्यानंतर म्हणतात की हे नॉर्मल आहे, तुम्ही यांना घरी घेऊन जा. तरी बी त्या बाईला थोडं बसवलं, शांत केलं. ती शांत झाल्यानंतर बी म्हणते मला टॉयलेटला जायचं. टॉयलेटला गेल्यानंतर चक्कर येऊन पडली आणि पुन्हा अर्ध्या तासानंतर त्यांना उपचाराला घेतले आणि उपचाराला घेतल्यानंतर ती महिला म्हणजे जी शांताबाई दत्तू गवळी ते मयत झालं असं घोषित केलंय. म्हणजे यांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाला. म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही रस्त्यावर उतरणार आहे आणि आम्ही प्रेत ही ताब्यात घेणार नाहोत जोपर्यंत कलेक्टर साहेब आम्हाला स्वतः त्यांच्यावर कारवाईची हमी देत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाहोत. आता आम्ही कलेक्टर ऑफिसला निघालेलो आहोत. योग्य ते कारवाई नाही झाली तर आम्ही तिथून हलणार नाहीत.
निष्काळजीपणे कोण केलं नेमकं, डॉक्टर का कर्म?
डॉक्टरनी निष्काळजीपणा केला. डॉक्टर व्यवस्थित उत्तर देत नाहीत, नाव सांगत नाहीत. सिव्हिल सर्जन कोण आहेत त्यांना फो त्यांचं त्यांना फोन लावा, त्यांना फोन लावत नाहीत. आणि तिथं जी कर्मचारी आहेत ती कार कर्मचाऱ्याच्या आरेराव्याची भाषा, आम्ही योग्य ती ट्रीटमेंट दिली, तुम्हाला काय करायचं ती करा, आम्ही आम्ही या योग्य त्या पद्धतीने केलेलं आहे, तुम्हाला काय करायचं ती करा. आणि मी डीनकडे गेलो होतो तर डीनची कॅबिन बंद होती. कुठलाही डॉक्टर व्यवस्थित बोलायला तयार नाही. कुठ आणि इथं सगळे शिकाऊ डॉक्टर आहेत, एक बी तज्ज्ञ डॉक्टर नाही इथं. जर याच पद्धतीनं जर असं होत असेल तर हे हे कत्तलखाना म्हणून घोषित करावं यांनी. हे सिव्हिल नाही. इथं सामान्य लोक येतात, त्यांचा उपचार होत नसेल, लक्ष देत नसतील तर इथं माणूस आल्याला मृत्युमुखीच पडणार आहे. तर आम्हाला पुढं भविष्यात लोकांची काळजी वाटाली म्हणून आम्ही पुढं भविष्यात लोकांना त्रास होऊ नये म्हणून हे प्रेत आम्ही कलेक्टर ऑफिसला घेऊन जाणार आहोत. आधी कलेक्टर साहेबाला आम्ही चर्चा करू, त्यांनी काय हमी घेते, त्यांनी जर हमी नाही घेतली तर आम्ही प्रेत उचलणार नाही, त्यांनी हमी घेतल्यावरच उचलणार आहोत.
ओके.